नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 22 मार्च 2025 वार शनिवारी संध्याकाळी मित्रांनो, जो भारतीय कांदा निर्यात होतो त्यासाठी जो निर्यात शुल्क होतं 20% ते रद्द करण्याचा निर्णय झाला शनिवारी. आणि मित्रांनो, सोमवारी मार्केट वाढलं आणि पुन्हा मित्रांनो मार्केट का घसरलं याविषयी माहिती मित्रांनो आपण आज या व्हिडिओमधून सविस्तर अशी जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, सध्या बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे कांद्याची याविषयी मित्रांनो आपण आज माहिती थोडक्यात अशी आणि सविस्तर अशी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो आज महत्त्वाची अशी माहिती आहे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, वार शनिवार 22 मार्च या दिवशी केंद्र सरकारने निर्यात शुल्क रद्दसाठी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकमध्ये सांगितलं की 1 एप्रिलपासून जे निर्यात शुल्क आहे ते रद्द होणार आहे आणि रद्द केलं जाणार आहे. तर मित्रांनो, लगेचच 24 तारखेला सोमवारी बाजार उघडत असताना बाजारामध्ये तेजी दिसून आली. तर मित्रांनो, हायेस्ट मार्केट पाहिलं तर सोमवारी 2500 रुपयेवरती भरपूर असे 5-6 वक्कल सोलापूर येथे गेले होते. बेंगलोर येथे मित्रांनो 2500 रुपये मार्केट होतं. हैदराबाद येथेही 2500 रुपये मार्केट होतं. दिल्ली आझादपूर मंडई येथे मित्रांनो 2425 रुपये मार्केट होतं आणि लासलगाव येथेही मित्रांनो बाजारामध्ये सुधारणा पाहायला मिळाली होती. पिंपळगाव बसवंत येथेही बाजारामध्ये सुधारणा होती. पुणे येथे मित्रांनो 20 रुपयाच्या वरती मार्केट गेलं होतं. पण मित्रांनो, मंगळवारी 25 मार्च या दिवशी मार्केट ढासळलं. तर मित्रांनो, ह्या मार्केट ढासळलं याविषयी मित्रांनो थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे. तर मित्रांनो, ज्या दिवशी परिपत्रक आलं त्या दिवशीपासून जे कांदा निर्यात जे आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे. मित्रांनो, 22 तारखेपासून जे बंद आहे ते 1 एप्रिलपासून पर्यंत जो निर्यात जो आहे तो बंद आहे. मित्रांनो, आज आपण गोलडंगा बॉर्डरवरती संपर्क साधला असता विचारणा केली की कांदा निर्यात आज किती झाला, काल किती झाला, तर त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की 22 मार्चपासून एकही गाडी निर्यात झालेली नाही आणि तिकडून मागणी आहे, पण निर्यात शुल्क असल्यामुळे एकही गाडी निर्यात होऊ शकली नाही, कारण 20% निर्यात शुल्क भरूनच पुढे कांदा जातो. त्यामुळे आम्ही सध्या स्टॉप केलेला आहे. 1 एप्रिलनंतर निर्यात शुल्क रद्द होणार आहे, त्यानंतर आम्ही निर्यात करणार आहोत. तर मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती पाहिले तर सोलापूर येथे 2000 रुपये मार्केट आहे.
दिल्ली आझादपूर ही मित्रांनो 22-23 रुपये मार्केट आहे. बेंगलोर येथेही 2000 रुपये 2200 मार्केट आहे आणि हैदराबाद येथेही 2300 2350 रुपये आज हायेस्ट मार्केट आहे. मित्रांनो, हे जे बाजारभाव होते ते जे एक नंबर क्वालिटीचे माल होते त्याचे बाजारभाव होते. तर मित्रांनो, 1 एप्रिलपासून बाजारभावाची काय परिस्थिती राहील? तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी सध्या आवक जे आहे ते स्थिर ठेवले आहे, कांदा बाजारामध्ये घेऊन येत नाहीत. जे शेतकरी सध्या कांदा बाजारामध्ये घेऊन येत आहेत त्यांना काय बाजारभाव मिळते? तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले की आहे हे ठीक मिळतोय, कारण निर्यात शुल्क 1 तारखेपासून रद्द होणार आहे आणि तेव्हापासून 1 तारखेपासून आवक वाढेल आणि बाजारभावामध्ये ढासळण होईल आणि आवक वाढेल. तर मित्रांनो, असं होऊ शकते का? तर शेतकऱ्यांनी जर आपला जर कांदा जर टप्प्याटप्प्याने जर बाजारात आणला तर त्यांना चांगलाच बाजारभाव मिळू शकतो. पण जर अचानक जर आवक जर वाढली तर बाजारामध्ये घसरण होऊ शकते. तर मित्रांनो, आणखीन कारण आहेत बाजारभाव वाढण्याची, ते म्हणजे 2 दिवसानंतर रमजान जे आहे मुस्लिम बांधवाचा जो रोजे आहे ते संपणार आहेत, ते आता बाजारामध्ये उतरणार आहेत आणि ते बाजारामध्ये उतरले तर मित्रांनो बाजारामध्ये पुन्हा तेजी येणार आहे.
लहान गोलटी माल आहे, 1850 रुपये गेला आहे.
निर्यात शुल्क रद्द होणार आहे 1 एप्रिलपासून.
मित्रांनो, गोलट्या गोलटीमध्ये सुधारणा पाहायला मिळते.
त्यांचे रोजे जे आहेत ते मंगळवारपासून म्हणजे 2 तारखेपासून ते बाजारामध्ये पुन्हा येणार आहेत.
मित्रांनो, पहा गोलटी माल कसा आहे.
मित्रांनो, पाहिलं तर कांद्याच्या बाजारामध्ये मुस्लिम बांधवांची व्यापार संख्या जास्त आहे, त्यामुळे भरपूर असे व्यापारीही कमी होते. पण मित्रांनो, आता त्यांचे रोजे संपल्यानंतर पुन्हा मार्केटमध्ये येऊन पुन्हा कांद्याच्या बाजारामध्ये तेजी येणार आहे. आणि मित्रांनो, जर शेतकऱ्यांनी जर आपला कांदा जर 200 गोण्या असेल तर दररोज जर 50-50 जर गोण्या कांदा जर बाजारामध्ये आणला तर बाजारामध्ये नक्की सुधारणा होऊ शकते. तर मित्रांनो, या नियमाचा जर अवलंब केला तर शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळू शकतो. जर शेतकऱ्यांनी जर अचानक कांदा 200 गोणे अचानक एकदम घेऊन आले तर मित्रांनो, तुम्हाला काय माहिती आहे की बाजारामध्ये काय परिस्थिती होते. काही शेतकऱ्यांना माहिती आहे, काही शेतकऱ्यांना माहिती नाही. तर मित्रांनो, या माहितीसाठी आपण हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, हा अंदाज आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण अंदाज तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की.
1925 रुपये गेला आहे. मित्रांनो, पहा मालाची क्वालिटी कशी आहे.